ज्यांच्याकडे जास्त प्रतिनिधी आणि मताधिक्य असतं त्यांच्या बाजूनेच निकाल अजित पवारांचं मी अभिनंदन करतो की निवडणूक आयोगाने त्यांना पक्ष आणि चिन्ह दिलं आहे निवडणूक आयोगाने महत्वपूर्ण निर्णय दिलाय संविधानाप्रमाणे ज्यांच्याकडे जास्त प्रतिनिधी आणि मताधिक्य असतं त्यांच्या बाजूनेच निकाल दिसतो राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यासाठी अजित पवारांना शुभेच्छा देतो मी दादा पवारांचं अभिनंदन करतो त्यांना निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून घडी चिन्ह दिलं आहे आणि निवडणूक आयोगाने अत्यंत महत्त्वपूर्ण हा निकाल दिला आहे आणि जेव्हा निवडणूक आयोगाचा निकाल येतो तेव्हा तो नियमाप्रमाणे संविधानाप्रमाणे ज्यांच्याकडे जास्त लोकप्रतिनिधी मतदानाचं काउंट ज्यांच्याकडे जास्त असतं त्यांच्याकडेच तो निकाल साधारणतः दिसतो मला वाटतं अजित पवारांचं मी अभिनंदन करतो अजितदादा नक्कीच राष्ट्रवादीचे नेते म्हणून राष्ट्रवादी पक्ष म्हणून पक्ष पुढे वाढवण्याकरता त्यांना मी शुभेच्छा देतो विरोधकांकडनं टीका सातत्याने आता सुरू व्हायला लागल्यात की हा वनसायडेड निकाल लावलेला आहे का विरोधकांना काय सांगतो विरोधकाचं विरोधात बोलणं काम आहे त्याच्याकरता विरोधक आहे विरोधक आमच्या बाजूने कसे बोलतील पण निवडणूक आयोग निवडणूक आयोगावर टीका टिप्पणी करणे योग्य नाही निवडणूक आयोग कधीही बायस निर्णय देत नाही कुणाच्याही बाजूने निर्णय देताना निवडणूक आयोग खूप दाखले देतं निवडणूक आयोग त्यामुळं मला वाटतं आयोगाच्या निकालाला सर्वांनी स्वीकारलं पाहिजे मी पुन्हा एकदा अजितदादांचं अभिनंदन करतो